ईडी आणि सीबीआय आले तर जमालगोटा देऊन 72 तास संडासात बसू, संजय राऊत. अमित शहा महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्रातील नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठी येतात. अमित शहा महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राची बदनामी करण्यासाठी येतात. राज्यातील जनतेचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी येतात. अमित शहा देशाचे सहकार मंत्री आहेत. अमित शहा जन्माला आले नव्हते तेव्हापासून महाराष्ट्राचं सहकार देशाला आदर्श आहे, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. पुण्यात वैकुंठलाल मेहता नावाने सहकार संस्था काम करते, ती महाराष्ट्रात आहे. अमित शहा म्हणतात म्हणून त्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं नाही. अमित शहा सहकार मंत्री झाल्यापासून राज्यातील सहकाराला घरघर लागली आणि असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांना फोडण्यासाठी अमित शहा यांनी आपल्याकडच्या सहकार खात्याचा वापर करून अनेक सहकार कारखान्याचे संचालक, संस्थापक, चेअरमॅन यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. ते सहकार कारखाने बंद करण्यासाठी दबाव आणला. मुश्रीफ आणि ajitpawar यांच्या कारखान्यावर धाडी मारल्या आणि म्हणून कारखाने मोडीत निघाले. अनेक कारखानदारांना दिल्लीत बोलावलं जातं आणि त्यांच्या कारखान्याच्या लहान सहान चुका सांगून त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि मग त्यांना भाजपमध्ये घेतलं जातं. ही त्यांची मोडस ऑपरेंडी आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राच्या नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठीच येतात. अमित शहा महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राची बदनामी करण्यासाठीच येतात. अमित शहा महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्रातल्या जनतेचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी येतात. अमित शहा या देशाचे सहकार मंत्री आहेत आणि अमित शहा जन्माला आले नव्हते तेव्हापासून या महाराष्ट्रामधलं सहकार हे देशाला एक मार्गदर्शक आणि आदर्श आहे. पुण्यामध्ये वैकुंठलाल मेहता नावाच्या नावानं सहकार क्षेत्रातलं सगळ्यात मोठी संस्था काम करते आहे, जी महाराष्ट्रात उभी आहे. अमित शहा म्हणतात म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे असं नाही. महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला घरघर लागली ते अमित शहा सहकार मंत्री झाल्यापासून. ज्यांना जे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात आहेत त्यांना फोडण्यासाठी अमित शहाने काय केलं की आपल्याकडल्या सहकार खात्याचा वापर करून अनेक सहकार कारखान्यांचे संचालक, संस्थापक, चेअरमन ह्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ते सहकार कारखाने बंद करण्याचा दबाव आणला.
आणि जे त्यांच्याकडे गेले, अजित पवारांसारखे असतील किंवा मुश्रीफ असतील, त्यांच्याही कारखान्यावर धाडी यांच्या काळात पडल्या, म्हणून कारखाने मोडीत नाही निघाले. जरंडेश्वर, काय झालं जरंडेश्वरचं? तो का पवार साहेबांनी घोटाळा केला? किंवा मुश्रीफांचा कारखाना असेल, अनेक कारखानदार या महाराष्ट्रातले दिल्लीला बोलवलं जातं आणि त्यांच्या कारखान्यासंदर्भातल्या लहान सहान काही चुका असतील, सहकार एवढं मोठं क्षेत्र आहे, त्याचा बाहू केला जातो, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि मग त्या कारखानदारांना भाजपमध्ये घेतलं जातं. ही त्यांची एक मोडस ऑपरेंडी आहे. हे काय शरद पवार साहेबांनी केलं नाही. धनंजयराव गाडगिळांपासून या महाराष्ट्रात सहकार क्षेत्राचं काम सुरू आहे, ते आतापर्यंत सुरू आहे. माननीय पवार साहेबांनी सुद्धा कारखाने जिवंत राहावे, कारण ग्रामीण भागाचं अर्थकारण हे सहकार कारखान्यांवरती, सहकारावरती उभं आहे. आणि मग यशवंतराव चव्हाणांपासून ते शरद पवारांपर्यंत प्रत्येकानं सहकार चळवळ जिवंत राहावी, वाढावी म्हणून योगदान दिलंय. मिस्टर अमित शहाने दिलेलं नाही. या उलट गुजरातमध्ये जाऊन बघा, बँका सहकार क्षेत्रातल्या कशा लुटल्या जातात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.